सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट घेऊन आलेली आहे. गोष्टीचं नाव आहे विमल विमलबाईंची गोधडी आणि लिहिलेली आहे गिरीश लाड यांनी. तर वाचून दाखवते विमलबाईची गोधडी. माझी आजी म्हणजे वडिलांची आई, विमल गणपतराव लाड, वय वर्ष त्र्याण्णव, अजूनही ठणठणीत. आयुष्यात अंगाला कधी कसलाही साबण लावला नाही, डोक्याला शॅम्पू लावला नाही, कधी खुर्ची सोफ्यावर बसली नाही, डायनिंग टेबलवर कधी जेवली नाही. खाली बसूनच जेवणार, खाली बसूनच टी व्ही बघणार. गेली पन्नास वर्ष म्हणजे गणपतराव गेल्यापासून दिवसातून एकच वेळ जेवणार, रात्री फक्त एक कप चहा, चहात भरपूर साखर टाकून अगदी गोड करून पिणार. दररोज सगळा पेपर वाचणार. अजूनही पेपर वाचताना चष्मा लागत नाही. गोधडी शिवणं हा तिचा छंद. आमच्या कुटुंबातील प्रत्येकाला तिनं शिवून दिलेल्या आहेत त्या गोधड्या आणि सगळ्यांना त्या खूप आवडतात बरं का. गणपतराव म्हणजे आजीचे मिस्टर, म्हणजे माझे आजोबा. चार मुलं आणि दोन मुली मागे सोडून वारले. माझे वडील सगळ्यात मोठे. आजोबा गेले तेव्हा वडील सतरा वर्षांचे होते. परिस्थिती खूपच बिकट. कोल्हापुरातून आजीच्या माहेरी भोरला सगळे निघून आले. भोरच्या शिवाजी विद्यालयात मेसमध्ये आजी पोळ्या करायला जायची. वडील पण कन्स्ट्रक्शन साईटवर सिमेंट वाळू मिक्स करायचं काम करायला जायचे. दिवसाला जी काही कमाई त्या काळात चार पाच आणे मिळायचे, जी काही होईल त्यातून गहू, भात, भाजी, तेल अशा सगळ्या गोष्टी घेऊन संध्याकाळचं जेवण व्हायचं. असे ते दिवस. हळूहळू काळ बदलला. विमलबाईंच्या सगळ्या मुलामुलींनी आपापलं आयुष्य उभं केलं. विमलबाईंना आम्ही सगळी मिळून दहा नातवंड झालो. पुढे आम्हा सगळ्या नातवंडांची लग्न झाली. आज विमलबाईंना नऊ पतवंड आहेत. त्यातली मोठी पत पतवंडी श्रेया माझ्या बहिणीची मुलगी, आज इंजिनिअरिंगला आहे. गणपतराव म्हणजे माझे आजोबा वारल्यानंतर काही वर्षांनी माझा जन्म झाला आणि विमलबाईंना साक्षात साक्षात्कार झाला की गणपतरावांनी माझ्याद्वारे पुनर्जन्म घेतला आहे. तेव्हापासून आजपर्यंत विमलबाई मला गणपतरावच समजते, म्हणजे मीच माझ्या वडिलांचा वडील. मग माझं पण लग्न झालं. त्यानंतर मी विमलबाईची टिंगल करायला लागलो की जर का कधी माझ्या या जन्माच्या बायकोचं आणि तुझं भांडण झालं तर मी माझ्या या जन्माच्या बायकोचीच बाजू घेणार, कारण तुझ्यासमोर माझं लग्न झालं म्हणजे तुझ्याबरोबरचे सात जन्म संपले, हिच्याबरोबर मला अजून सहा जन्म काढायचे आहेत. आयुष्यात आपल्याला कष्ट नको असतात, सोयी हव्यात, आराम हवा असतो, सगळं पटकन शॉर्टकटनं हवं असतं आणि त्या सगळ्या पळापळीत आपण आपलीच वाट लावून घेत असतो. आमच्या पिढीतील मित्रमंडळी गप्पा मारत असताना बऱ्याच वेळा मागच्या पिढीची आणि आपल्या पिढीची तुलना करतो, तेव्हा म्हणतो की आपल्या पिढीचं काही खरं नाही, आपली गाडी साठपर्यंत गेली तरी खूप झालं. मागच्या नेदरलँड अमेरिका दौऱ्यात असताना तिकडं खूप थंडी होती, अगदी शून्य डिग्रीपर्यंत. पण तिथले वयस्कर लोक बिनधास्त बाहेर फिरत होते एकटेच, आणि कुणीही पाठीत वाकलेलं नव्हतं. तेव्हाच मनात विचार आला की आपण का उगीच आपल्याला साठ वर्षच धडधाकट जगायला मिळणार आहे असा विचार करतो, कारण आपण असा विचार करून नकळतपणे साठ वर्षांची मर्यादा स्वतःवरच घालून दिली की सगळे विचार तसेच होतात. प्रत्येक वाढदिवसाला आपण आपलं वय साठमधून वजा करतो आणि किती शिल्लक ते बघतो. मग कमी वेळ उरलाय म्हणून सगळ्या गोष्टींची घाई करायला लागतो आणि विनाकारण चिंता, भीती मनामध्ये बाळगायला लागतो आणि वयाच्या आधीच म्हातारे होतो. यंदाच्या ट्रिपमध्ये मी माझं टार्गेट साठवरून नव्वदवर नेलं. फक्त या एका विचाराने माझं स्वतःच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. अजून माझं अर्ध आयुष्य शिल्लक आहे, ते सुदृढ असण्यासाठी काय करायला पाहिजे? इथपासून ते पुढच्या पंचेचाळीस वर्षांचं प्लॅनिंग म्हणजे आपल्याकडे भरपूर वेळ आहे आणि आपण आपले सगळी स्वप्न पूर्ण करू शकतो याची जाणीवच खूप आनंद देणारी आहे. मागच्या वर्षी मानसिक आरोग्य या क्षेत्रात काम करायचं ठरवलं आणि अमेरिका नेदरलँडमध्ये Texas school of mental health he Naveen company स्थापन केली. त्यावेळी बऱ्याच जणांनी मला ह्या वयात लोक रिटायर व्हायचं प्लॅनिंग करतात आणि तू काय नवीन नवीन उद्योग सुरू करतोस आणि तेही परदेशात, असं म्हणायचे. आता मात्र ही कंपनी एस्टॅब्लिश करण्यासाठी तब्बल पंचेचाळीस वर्ष आहेत. इतक्या वर्षात मी अजून चार विषयातील कंपन्या काढून एस्टॅब्लिश करू शकेन. म्हातारपण विचारांनी येतं, वयाने नव्हे. जवळपास चार महिने झाले डाएट सुरू केलं, दररोजचा व्यायाम सुरू केला आणि तीन महिन्यात तब्बल बारा किलो वजन कमी केलं आणि एम आय टीची टेकडी दोनदा सलग चढून जाऊ शकतो इतकी इम्युनिटी देखील वाढवली.
गीतेमध्ये आत्मज्ञान या शब्दाचा अर्थ काही केल्या कळत नव्हता. ज्या काही व्याख्या सापडल्या त्या पटत नव्हत्या. पण स्वतःविषयीचा फक्त एक विचार बदलला आणि आत्मज्ञानाचा अर्थ उलगडला. खरं आहे की नाही? आपण पण असं स्वतःला आता काय अर्धी लाकडं गेली मसणात, आता थोडंसंच राहिलं आहे असं म्हणायचं नाही. छान मस्त मजेत आयुष्य जगायचं. देव आपल्याला छानच करणार आहे सगळं आपलं, याची खात्री बाळगायची. तर धन्यवाद गिरीश लाड सर. छान एक आम्हाला विचाराची म्हणजे दिशा दाखवलीत तुम्ही आणि कसं सकारात्मक विचार करायचा ते कळलं. तर पुन्हा अशाच नवीन छान गोष्टीसह आपण पुन्हा भेटणार आहोत उद्या. तोपर्यंत आपली रजा घेते. धन्यवाद.